ते पलीकडे वड इकडे अलीकडे जरा.
घ्या.
बरं मी काय म्हणतोय ऐक ना.
हा.
तू घरात असती मी सारखा सदना काळ शेतात शेतातच असतोय. पण ते पोराकडे जरा लक्ष दे कुठं जात आहे काय आहे काय नाही. हा?
अहो मी बी आता तुम्हाला तेच म्हणणार होती.
काय?
रातचं बी दिसत नाही आलेलं.
हा.
आणि सकाळचं बी गेलेलं दिसत नाही. गेली पंधरा दिवस झालं मला दिसलं नाही पोर त्याचं काय नक्की चाललंय? अहो बाप म्हणतो मी इचरा की.
पण माझी आणि त्याची भेटच व्हायना ना.
आणि माझी न त्याची बी नाही.
हा. काय तेच समजना. हा? बरं ही पोरगी सांगत नाही आपल्याला सुनबाई पण.
काहीतरी हा ना मी पण विचारलं किती एक वेळा तर म्हणते नाही उशिरा येतात ते आणि सकाळी लवकर जाते.
काय चाललंय काय नाही. हा.
काहीतरी काळ गोड बंगाल चालू आहे.
असं मला पण वाटू राहिलंय जरा.
काय?
आज संध्याकाळी आहे ना मीच जागा राहतो.
आज आपण नाही मी बी राहते की.
हो जागा राहून आहे ना ते बघावंच लागणार आहे.
काय?
त्याच्याकडे नेमकं ते नेमकं काय करतोय काय नाही ते बघणं गरजेचं आहे ना.
नाही नाही आज कुठं जातोय काय चाल चाललंय त्याच?
हो.
हा?
पोरगी कुठे आहे?
पोरगी आहे का आत?
हा?
आहे की. हो हो.
सुनबाई सुनबाई.
बाले काय म्हणते ग?
जेवायला वाढायचं का म्हटलं?
जेवायला आता एवढ्याशी अं, करून अं, येतोच ना बाळा. हा?
चला ना आधी जेवून घ्या.
जेव की. अगं पण पोरगा कुठं आहे?
अं, हाय ते की अं, कामाला गेलेत.
अगं कुठं कामाला गेलेत?
अं, मला पण काही सांगत नाही सकाळी पहाटे उठून जातात रात्री लय पार उशिरा येतात.
उर्मिला? ते मी काय म्हणतो मी काय म्हणतो ऐक ना. तिच्या गळ्यातलं बारक कुठं गेलं? हा?
कुठं आहे तुझ्या गळ्यातलं बारक?
अगं अगं आत्या त्यांना खूप गरज होती. म- मला बोलत की लय अर्जंट आहे तर दे म्हणून दोन चार दिवसांनी देतो. म्हणून दिलं काढून.
अगं पण तू हे मला नाही का सांगायचा?
अ- आत्या अगं मला ते एकदम अर्जंट बोलले आणि बोलले आईला सांगू नको म्हणून मी नाही सांगितलं.
काय आईला सांगू नको म्हणून ते मोठं घालून मिरवते.
अगं आत्या ग- गळ्यात काहीच नव्हतं म्हटलं घालावं हेच.
अगं सुनबाई पण आम्हाला तर सांगायचं आम्ही तर मेलो नाहीत ना आम्ही तर जिवंत आहेत ना.
आता उद्या आला
पुन्हा ना ना पण आता ते त्यांनी अर्जंट मागितलं मी तरी काय करणार?
आता उद्या आला आणि हे दे काढून म्हणलं देणार काय?
अगं आत्या असं कसं बोलते तू? त्यांना खूप अर्जंट होतं खूप खूप
अ, कशाचं अर्जंट होतं त्याचं काय चाललंय जरा सांगतीस का?
अगं, लय मोठं काम करतात बोललेत मला. लय पैसे कमावणार आहेत. म्हणून म्हटलं ठीक आहे राहू दे देते म्हणून.
अगं पैसे कमवणार आहेत मग सांगायला नको का काहीतरी चोरीचा काळा धंदा चाललाय
असं काही नाही आत्या असं काही नाही हो. मला विश्वास आहे त्यांच्यावर. असं काही करणार नाही ते.
मला तर मला तर पूर्ण गॅरंटी अशी वाटते की हिला सगळं माहिती असणार आहे ते काय करतोय
ना
मला पण तेच वाटतंय.
काय नाही.
ना असं काही नाही. मला बोलले मी लय मोठं काम करणार आहे. लय पैसे आपल्याकडे येतील.
अगं बाई ठीक आहे ना लय मोठं काम करणार मग असं कोणतं मोठं काम करतोय रात्रीच्या बारा बारा आणि एक एक वाजता घरी येतोय असं कोणतं काम करतोय?
तो तुझा नवरा जरी असला ना तरी त्याला मी पोटात असल्यापासून ओळखते
त्या आता काय ते मला पण माहिती नाही का मी जात नाही त्यांच्या बरोबर.
आता तो आला का नाही की आम्हाला बोलवायचं
ठीक.
आम्ही बघतो
चला आता जेवून घ्या.
काय करूया जेवूया का
बरं चल जेवण
चला.
तर काम करायचं म्हणलं खाल्लं तरी पाहिजेच की
करून घेऊ चल टाइम
अय तात्या कुठे गेला तो पोरे
अक्षय भाई अक्षय कुठे गेला ग उर्मिला
हा
कुठं कामावर गेलाय वाटतं ना?
कामाला गेलाय हो
कामाला गेला कुठं कामाला गेला
सकाळीच गेलेत. मला बोलले लय अर्जंट काम आहे म्हणून निघून गेलेत. काय बोलले नाही ते कुठे चालले म्हणून.
का हो, काय झालं
तुला माहिती आहे माझा धंदा काय आहे?
काय झालं ना
ऐ ग. नाही माहिती नाही ना नाही
हम्म? तीन लाख रुपये घेतले पोरान तुझ्या
अरे देवा अरे देवा हा अयो
नाही नाही बसून नाही जमणार आहे याला उठवा
हो उठा उठा पडून काय होणार आहे
आई ग चक्कर आली आई.
काय बापाची पेंड नाही उद्या सकाळची पारी नाही वावर नावचं करून द्यायचं पोरा संग आम्ही आठ दिवस झाले पोराच्या मागे मा- मागे फिरतोय मी तो गाठ घेणार काय म्हणून तुझ्याकडे यायची पाळी आली
आ
हो असं नका करू नाना त्याच्यावर तर आमचं सगळं काही चाललेलं आहे
त्याच्या नावावर जमीन आहे म्हणून तर त्यांनी मला कागदपत्र दिले आणि पैसे घेतलेत
काय होय
जमीन कधी नावावर करून घेतली नाही
नाव नाही करून दिले अजून त्याच्या नावावर ही दाखवलं त्यांनी नाव नाही करून घेतले अजून नाव करून घेणार त्या मुटक्या पाय देऊन मला मला अर्जंट गरज आहे मी कोणता धंदा करतोय आणि काय करतोय आणि काय नाही मला माहिती काय करतोय तो
अहो तो सोन्याच्या गळ्यातलं सुद्धा नेलंय तो का काढून
मग तुम्ही आई बाप्पा आहेत का कोण आहे असं कोणता धंदा करतोय तो रोज
काय
अहो तेच आम्ही तिला विसरून राहिलोय
तरी ती बाईचे अजून पैसे द्यायचे अजून एक आहे तिच्याकडून दोन लाख रुपये घेतलेत तिथं लय डेंजर आहे दिवसा फाडी ती माणसं
आई शपथ कोणाकोण कोणाकोण घेतले दोन लाख आई शपथ.
आ ती सरस्वती जावकर माहित नाही का तुला
अयो आता काय खरं नाही.
लय बाया डेंजर आहे ती एखादे
अहो, तात्या ते कधी घेतले पैसे? काय बोलले पण नाही.
माझ्याकडून तीन लाख रुपये घेतले तिच्याकडून दोन लाख रुपये घेतले तिचे त्याचे ड्रायव्हर असून ती संग ते पोरं ते पोरं सकाळी सांगत होते, ती पण येणार आहे आज तुमच्याकडे.
अरे बापरे मला तर अंगाच का काटा फुटायला लागला ते लय पोरं लय बेकार आहेत लय मारतेत.
अरे बापरे. अहो आत्या.
काय करायचं अगं पण तू जरा तरी सांगायचं होतं ना गळ्यातलं नेलं.
मला पण काही माहित नाही ना मला खरंच मला काहीच नाही मला मला बोलतात
आम्ही म्हणलं तरी असतं ना बाबा काय नेलं कशाला.
तो तर म्हणला बायकोला ब- बायकोचं तिकडं प्रॉब्लेम आहे ती शेती नावची करून घ्यायची आणि त्याला खर्च तो नाव शेती तिकडं.
हो आहे ना पण अं, आत्या मला काहीच कळत नाही हो काय चाललंय मला काय
अगं काय कळत नाही आता मला म्हणते लय चांगलं मोठं काम करते.
आता तू बोलले तसे मग मी काय बोलणार मला ते जे सांगतील तेच बोलाल ना की मी.
होय उद्या सकाळची बाहेर मला पैसे पाहिजे नाहीतर ही जमीन ते सावकारी बायाच्या आत- आतमध्ये यायच्या आत भर माझ्या नाव करून द्यायची.
अहो नाना असं काय करता हो
विलाजच नाही
अहो
त्याच्यावरच आमचं पोट
त्याला
आम्ही खातोय त्याच्यावर.
आहे.
तुमचं पोट आहे पण माझे माझ्या पैशाचं काय?
अहो हो ना बघतो आम्हाला येऊ दे तर त्यांना घरी करा अरे
जाऊ दे एक मिनिट काय असेल ते नंतर नाही नाही मग तुम्हाला आमच्या पैशाची इज्जत नाही आणि तुम्ही सोनं घालून हिंडतात खुशाल हे जमत तुम्हाला
हो हो. दया दाखवा दया दाखवा दया दाखवा सुनबाई आमची सुनेच्या
अहो तिच्या तिच्या आई बापाने घातलंय हो ते आम्ही नाही घातलं.
तिच्या आई बापाने घाललं तर तुमच्या आई पोराला पैसे नाही तर नाही कळायला का तिच्या आई बापाने घातलं कोणी घातलं का
अहो पण द्यायच
आ-
बापाची पेंड आमची घ- घरी पैसे
अहो
अहो आम्हाला माहित होतं का
कुठे
ठीक आहे ना पण मी काय म्हणतोय की द्यायच्या
असलं नालायक बोड्याचं निघजल
ती काही असू मला माहित नाही बाकीचं द्यायच्या टायमाला काय माझा धंदा एक मिनिट एक मिनिट तात्या माझा धंदा काय आहे उतारा दाखवून पैसे घ्या बरोबर आहे त्याच्या नावची जमीन आहे मी त्याला बुंटक्याला पाहिजे उद्याच्याला सही घेणार तिची तो काना घालायसाठी इथपर्यंत आलो नाही तर मला गरज बी नव्हती यायची.
टायमाला अहो नाना अहो नाना द्यायच्या टायमाला आम्हाला तर म्हणायचं नाही बापू. बरोबर बरोबर. हो बरोबर आहे पण तुम्हाला माहिती होतं ना की पोरग कोणच्या चालीचं आहे काय आहे तर मला तर विचारायचे ना दोन शब्द.
काय माहित नाही मला उद्या सकाळी बरं पैसे पाहिजे जाऊ का मी?
चालन बघतो काहीतरी.
या.
उर्मे अगं उर्मे काय केलं तुझ्या या पोराने?
आत्या
आ? ठेवलं का कुठं तोंड दाखवायला ठेवलं का?
आत्या सोडा ना
आ?
अरे जलमलं तर मेला असता तरी बरं झालं असतं.
ना आत्या असं नका ना म्हणू आत्या असं नका ना म्हणू
आता काय करायचं असलं कार्ट?
बरं येत झालं झालं आता ती सावकरीत तर लय बेकार बाय आहे.
आता काय करायचं ना ना तुम्ही सांगा काय आता काय मला तर कळना झालंय बापरे कुठं गेली असतील हे काय कळना झालंय एवढं कर्ज काढून करते ती काय काय कळना झालं
आता ते बायाला काय करायचं? काय झ-
काय
मला डोकं
सट्टा दारू काय क- मटका घेतोय का काय करतोय ते एवढं पैशाचं काय केलं पाच पैशाचं खायला आणत नाही ग भाडकाव घरी.
करावं काय समजा मला.
नाही ना आत्या मला काहीच कळना झालं मला काही बोलले पण नाही
बरं आता हे माल इकून पण तेवढे पैसे तयार होणार नाहीत माहिती का?
तू हे आत घालून ठेव नाही तर ती बाई घेऊन जाईल.
ती काढून ठेव काढून ठेव घरातलं.
हा हा मी जाते जाते मी काढून येते हा हो हो हा हा.
काढ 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 जा जा काढून कपाटात ठेव नाही तर घेऊन जाईल वडून.
आत्या आत्या कोणीतरी माणसं आल्यात बाहेर ना ना
तात्या तुम्हीच का?
हो.
चला ती सावकारीन बाई आली.
हा.
चला.
हो त्यांना कुठं नेत आहे?
अहो ते पैसे घेतले त्यांच्या पोरांनी.
चप्पल.
जावं लागत नाही नाही चप्पल बिप्पल काहीच नाही चला.
अरे कुठे घेऊन चालला तो आमच्या नानाला अहो अहो कुठे घेऊन चाललेत अरे बापरे कुठे नेते हो आमच्या नानांना
अहो ते ते तुम्ही या माग माग. आणि.
चला.
आत्या आता काय चाललंय आत्या काय
आता कुठं चाललं काय केलं ह्या पोरानं काय समजणं झालंय.
चला.
हो नका नका ना कशाला हो नका
हाँ तू रख फोन.
नाही नाही हो धरा सावकारीन बाई.
हाँ अभी आती है.
या आणले करा वसुली.
क्या रे? क्या किधर है अक्षय?
वो काम पे गया है.
किधर काम पे?
वो वो तो पता नहीं किधर गया अभी.
अरे तीन दिन हो यार, मेरा दो लाख रुपए लेके गया हो. दो दिन बाद देता हूँ बोला था, अभी तक पैसा नहीं ला. मेरा पैसा मुझे अभी के अभी चाहिए, नहीं तो आप लोगों को गुंडों से मार मार दूंगा खाली. आपका मर्डर मर्डर होगा अभी.
हम्म, दोन लाख
दो दिन से फोन भी नहीं उठा रहा है साला, किधर गया है देखो, फोन भी नहीं लग रहा है उसका. मेरा पैसा मुझे चाहिए.
दोन लाख हा.
आम्हाला काय आम्हाला ते म्हणलं तर आम्ही लगेच मर्डर पण करू शकतो.
ए संतोष, मेरा पैसा चाहिए, नहीं तो तेरे को तुम लोगों को भी नहीं छोड़ेंगे मैं.
नाही नाही असं नका करू.
हा.
तुम्हारे भरोसे पे दिया था ना इनको, तो ये तो गए अभी. बुलाओ अक्षय को. किधर है? बीवी है क्या अक्षय की?
दोन लाख
हाँ?
आत्या
किधर है तेरा नवरा? किधर है? बुला उसको.
माहिती नाही हो कुठं गेला.
पता नाही मुझे माहिती नाही. तुम्ही बोला कुठे गेलाय तो. मला पैसे पाहिजे, माझ्या पार्ट्या येतात त्या परत जातात.
मॅडम ओ मॅडम
मला काय सांगू मी, काय सांगू त्यांना? मुझे नहीं, मुझे मेरा पैसा चाहिए.
मॅडम नाही हो आम्हाला सांगून नाही गेला होतो.
सांगून नाही गेला मग मुलगा काय करतो तुम्हाला माहिती नाही?
अहो आता तो काय बारका आहे का त्याच्या मागं फिरायला?
माग फिरायला काम धंदा काय करतो ते तर माहिती पाहिजे. आई बापाला नाही माहिती है, इसको तो मालूम रहना पड़ता है ना. ये तो बीवी है ना उसकी.
नाही मला बोललं
क्या खाली शादी करके लाई है?
अभी इसको पूछा तो बोलती हाँ काम पे गया है, काम पे
म- मुझे कु-
ए,
गया है.
मुझे सुनना ही नहीं है कुछ, सुनना ही नहीं. मेरा पैसा निकालो चलो, मुझे जाना है अभी.
हा, ऐका ना बाय बाई साहेब बाई साहेब
अरे दुबई की फ्लाइट है मेरी, मुझे जाना है, चलो मेरा पैसा दो.
बा- बाई साहेब ऐका ना, मी काय म्हणतोय.
क्या सुनना है?
अं, उसने भी ना आम्हाला सांगितलंच नाही आजपर्यंत कुछ भी.
पूछेगा
खरंच अहो आम्हाला
तो तुम
तो बोलेगा
काहीच माहिती नाही.
लोग क्या कर रहे हैं घर में?
अरे क्या कर रहे हम काम कर रहे क्या कर रहे क्या कर रहे क्या?
आवाज नहीं, आवाज नीचे करो, आवाज नहीं चाहिए.
आत्या
ऐसा क्या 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 करना है, क्या करना है?
ओरडू बिरडू नका त्यांचे पैसे येते हो.
हे हे उर्मी ग बस ना,
फोन भी नहीं उठा रहा है वो मेरा.
अक्षयकडे.
शांत बस ना जरा.
ए रिवॉल्वर ला मेरी, चल चल बुलेट लेके आ.
हे, अ, नाही नाही नाही, पाया पडतो
अहो असं काय
नहीं
पाया पडतो ओ बाई साहेब
करता हो तुम्ही
काय पड़ता अभी क्या अभी उसका मर्डर कर देगा मैं.
असं नका करू. हा, नाही नाही नाही
नाही ना
नहीं पाय नहीं नहीं पेट भी नहीं पड़ने का.
असं नका करू. अ,
मेरा पैसा निकालो चलो. कुछ रहेगा घर में दागिना भी मेरा निकाल के दो. मेरे दो लाख रुपए मुझे चाहिए. अरे मुझे जाना है, मेरी फ्लाइट है, मेरे
दोन लाख कुठून आणू?
हा, त्यांना जायचंय ते
फोन आ रहे हैं.
दोन लाख कुठून आणू आता?
मुंबईवरून. आता ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करा ना अरेंजमेंट. तर आम्ही काय
दोन लाख कुठून
अरे आमच्याकडे हाय काय
सांगायचं नाही तर आम्हाला काय नाही.
मैं क्या करूँ, वो तुम्हारा प्रॉब्लम है, मैं क्या करूँ?
आम्हाला काय ते मर्डर कर म्हणले तर आम्ही मर्डर पण करणार.
मुझे पैसा चाहिए, ऐसा थोड़ी रहता है. पूरी पूरा गांव पूरा शहर डरता है मुझसे, मेरे नाम से.
दोन लाख कुठून आणू?
और ये साला इसको मैं अभी आने दो, इसका मैं तो मर्डर करके रहती हूँ. ए संतोष बोला ना रिवॉल्वर लेके आ, जाना गाड़ी में से, चल बुलेट लेके आ, चल चल लेके आ जल्दी.
नाही नाही असं नका करू असं काय करू नका.
तुम्ही बघा तुम्ही काय असेल ते अरेंजमेंट करा.
मुझे मेरी शाम की फ्लाइट है.
तुम बुलेट लेके आ चल लेके आ
काय असेल ते पैसे घ्या
बाईसाहेब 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 होईन आज उद्या होईन दोन लाखाचं तुमचं.
जा नहीं नहीं आज उधर नहीं अरे
अरे हे आला
हे, हे, हे काय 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 हा?
किधर जा रहा तू किधर आ रहा तू किधर जा रहा तू हाँ?
काय केलं
चल पैसा निकाल मेरा पैसा
मारू नका ना हो, मारू नका
थांब ना
निकाल
ना अहो मारू नका ना
थांब
काय केलं
त्याला
थांब ना अगं थांब ना त्याला विचारू त्याला मला
मारू नका मारू नका काय लावलं कटकट साले गरीब
पैसे दे
अहो
मी
पैसे दे इथं इथं पैसे दे पटकन
अहो पैसे पैसे नाहीत ना माझ्याकडे. अहो ते
कशाला पैसे कशाला घेतले कशाला
मी काय म्हणतो
पैसा नहीं है तो लेता क्यों है
घेतले पैसे हा
मी मी काय म्हणतोय माझं ऐकतो
हाँ देखो मुझे फोन चालू है
हा
त्यांच्याकडून दोन लाख तू कशाला घेतले
क्यों पैसा नहीं है तो
हा कशाला घेतले पैसे
कशाला घेतले
मला द्यायचे होते एका जण
आणि कशाला घेतले कशाला द्यायचे होते
कोणाला द्यायचे होते हा?
अहो, सांगा ना हो काय केलं तुम्ही एवढ्या पैशाचं
आम्ही काय मेलो होतो का आम्हाला नव्हतं सांगता येत का
ओए पैसा निकाल चल क्या बोला था तू क्या बोला था तीन दिन में वापस करता हूँ ना सेठ
हा? हिच्या का पोरीच्या गळ्यातला पण घेऊन गेलास तू गळ्यातलं पण. हा
हा
क्या बोला था फिर
हा आता काय करायचं हा?
आता आता मेरे पास ना अभी नहीं है पैसे मैं जैसे आएंगे वैसे दे दूँ
मग तुला घेताना कळालं नाही का तो आता पैसे दे त्यांचे.
लेते वक्त बोला था क्या हाँ
अरे घेतले कशाला मुडद्या हा
आत्या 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 आम्हाला विचारू द्या ना अहो, काय केलं तुम्ही पैशाचं सांगा ना हो एवढ्या पैशाचं काय केलं तो सावकार पण आलेला ही बाई पण आली तुम्ही पैसे काय केले तेवढे?
काय नाही केलं ते
ओय बाई नाही बोलायचा काय
सांगा ना हो.
इज्जतीच राहत
अगं ते
मॅडम बोल
काय केले सांगशील का नाही असं फटकून टाकेन ना
पैशाचं काय केलं माझे पैसे
अहो, दे- हो, देतो ना पैसे देतो ना
अहो साहेब अहो, मारू नका हो मारू नका ना सांगा ना हो काय
हाले किटकिट किटकिट करते
त्यांच्याकडून तीन लाख कायला घेतले होते तू
हाँ
कशाला घेतले होते
सांगा ना हो तुम्ही खरं बोला ना
आती हूँ अभी हाँ चल
पैसे काय घेणं देणं नाही एक मिनिट ऐक एक मिनिट ऐक माझे पैसे मला पाहिजे आताच्या आता सकाळ
हो ना
मेरा भी पैसा मेरे को चाहिए हाँ
ए तुमचं तुम्ही बघायचं काय असेल ते
नाही नाही ना ना तुम्ही ऐका विषय काय आहे इथे पैशाचा आमचा आहे आम्ही अगोदर दिलीत तुम्ही काय डोकं लावायचं नाही नाही तर काय होईन आपल्या आपल्याच वाद होते आणि मी म, एखादं बुक्की टेंगुळ आणीन तुम्हाला
मेरा भी पैसा चाहिए तुम बाद में देखो आम्ही पहिला आलो इथे
आत्या काय चाललंय हे सगळं
अगं काय ह्या भाड्याने केलंय काय माहिती बघ टेंगुळ.
चल निकाल पैसा निकाल चल ए चल पैसा निकाल ए पैसा निकाल चल
ए मला एक सांग अ मॅडम थांबा मॅडम थांबा
अहो मारू नका ना
ओए
मारू नका नाही पैसे घेतले तर उपकार करता का तुम्ही मारू नका एवढा शान आहे का
हा ना विचारतो ना आम्ही काय केलं
पैसा खाता वक्त
तू?
अहो, सांगा ना
मारू नका
पता नहीं चला इसको
मारू नका ना
पैसे द्यायचे ना मग लोकांचे
हाँ
हो देतो ना काय
काय केलं तू पैशाच काय केलं एवढे पैशाच
थांबा ए, तात्या तात्या दोन मिनिट थांब
मारू नका ना.
ए बोल रे
सांगशील का नाही थोपड ऐका नाही तुला
ए, दोन मिनिट ए, दोन दोन मिनिट काय केलं पैसे तू
ते काय झालं
थांबा दोन मिनिटं दोन मिनिट थांबा ए.
पैसा खाता है साले पैसा खाने को चलिए इसको
त्याचा आज सांगू देतो काय केलं पैसे तू
ते व्हॉट्सअपवर मला एक व्हिडिओ कॉल आलता तो पोरींचा आलता हा मला म्हणले की
कसला व्हिडिओ कॉल पोरींचा आणि मग
ये लड़की लोगों को पैसा देने के लिए
असं असं
ए ए सुन ना सुन ना सुन ना सुन ना उनका सुनने दे पहिले.
रहता है क्या हाँ क्या सुनने दो
मला म्हणले की असं असं बातें करेगे ये करेगे आणि तिने क- समोरून कपडे काढले आणि मी बी भावनेचे भरत मी बी काढले आणि तिने त्याचा व्हिडिओ बनवला आणि आता मला ब्लॅकमेल करू राहिले ते एवढे एवढे पैसे लागतील तेवढे तिकडे दिले तो पैसे.
ते काय आम्हाला माहित नाही तात्या आमचे पैसे मिटले तर आम्हाला इथं आम्हाला आम्ही
ये ऐसे लड़की लोगों को पीछे रखता है क्या तुम हाँ ऐसा चाहिए तेरे को
अरे हरम करा हरम करा हरम करा हरम करा एवढी मोठी बायको करून दिली तुला काय केलं हे?
साला पैसा खा गया इतना मजाक
काय केलं रे हा?
तुझ्या गळ्यातलं सुद्धा काढून नेलंस तू.
जाऊन दे आता एक मिनिट. एक मिनिट थांबा.
गळ्यातलं सुद्धा.
ए, तात्या तात्या हाच एकटा फसलेला नाही याच्यामध्ये.
चाल
याच्यामध्ये ना हाच एकटा फसलेला नाही असे काही पोरं फसली तर हे या मुलीच्या फोन करतात ना या रॅकेटमध्ये काही मुलं बरबाद झाली तर कैकांच्या आईबापावर ही वेळ आली आहे. आमच्याकडून पैसे नेले त्यांनी धंद्याच्या हिशोबाने. आता त्यांची बी चुकी नाही मॅडम सो दोन मिनिटं ऐका. ह्यो त्या रॅकेटमध्ये गुंतलेला प्राणी आहे आणि त्या रॅकेटमधून हे पैसे त्याला ब्लॅकमेलिंगमध्ये ते पैसे दिले तर आपण थोडे दिवस थांबू कारण यांच्या जी संकट आले आता ती संकटाला तर कोणीच तोड देऊ शकत नाही.
हाँ
पण आता या मूर्खाला कळायला नाही त्याला काय करणार आहे कोणी? होय.
अहो बरोबर आहे पण आता आम्हाला हे धरणार ना.
आता माय नाही का तुमचे दोन लाख आहेत माय तीन लाख आहेत तरी मी थांबतोय ना. त्यांनी थांबलं पाहिजे थोडस. आता लगेच लगेच पैसे थोडे कुठून देणार आहेत ते.
आम्ही करतो ना पोलीस कंप्लेंट.
ना ना तुमचे खूप उपकार होते.
आज त्यांच्यावर वेळ आली आता या भाडकावणीची नाही का? बरं तू सांगायचं ना पोलीस केस केली असती ना.
मी आता कसं सांगेन इज्जतीमुळे नाही सांगितलं.
अरे इज्जतीमुळे कोणाला ते बायकोची
आता
इज्जत काय
कानावर आता कोणची राहिली इज्जत?
कोणची राहिली इज्जत?
हा? एवढी सोन्यासारखी बायको आहे घरामध्ये.
अरे पोलिसांच्या कानावर घातल्या ना या गोष्टी तर लगेच त्या गोष्टीला प- ही होतं लगेच त्याचा कार्यक्रम करते ती. हा? पोलीस सोडून पैसे देत बसला तू एखादा म्हणतो मला असं असं गुतलंय बा त्यात कोणचे लय मोठा तो तोटा होता.
त्या पोरीच्या गळ्यातलं पण नेलं त्याचं काय केलं तो?
सांगायचं दोन मिनिटं. तात्या ती द म्हणजे याला दररोज ब्लॅकमेल झालाय कसा त्यो? बावीस किलो झालाय पोरग काय होतं टेन्शनमध्ये? तरी बरं झालं.
अहो पण नाना अहो पण नाना मी काय म्हणतो एवढी चांगली सोन्यासारखी पोरगी त्याला बायको करून
सांगितलं होतं करायला
मारने से कुछ नहीं होगा मारो मत.
टाकली ना.
आता एक काम करू आपण त्याच्यावर हा.
वो कंप्लेंट करना है वो पुलिस स्टेशन में जाओ मैं
मॅडम मॅडम
हा.
रुकूंगी थोड़े दिन मैं लेट जाऊंगी.
थोडा
बहुत बहुत मेहरबानी होईल मॅडम.
रुक रुकूंगी मैं जाओ ये आपका करके ले पहला ये उसको बचाओ जाओ चलो चलो गाड़ी निकालो चलो.
पोलीस स्टेशन लेके जाओ चल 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 घरात.
चल घरी चल घरी. बघू आपण उद्या सकाळची चर्चा.
चल.
चालतंय जातो.
खूप उपकार होते नाना चल बर
बरोबर केलं का?
अरे नालाय का असे उद्योग नको करीत जात जाऊ जरा.
काय केलंस तू काय केलंस तू?
आई बाबा माय कळत ना कळत चुकी झाली आता आपण ती
हा?
अरे सोन्यासारखी पोरगी आहे घरात. हा? तिच्या गळ्यातलं सुद्धा काढून नेलं. आम्हाला तपास सुद्धा लागणार आजचा कवा येतोय जातोय. पंधरा दिवस झाला तू दिसला नाही. तिला विचारलं की, अहो ते कामावर जाते. ती मोठं काम करणार. ही मोठं काम करणार अरे म्हाड्या तिला फसवतोस होय रे.
नाही. नाही नाही मी फसवत नाही काय मी आपलीच घरची इज्जत नाही
हा? आणि त्या कुठल्या पोरींच्या माग जातोस होय रे नालायका कुठल्या?
अगं नाही नाही. अगं चुकून झालं ना माझ्याकडून. अरे मला माफ कर ना. अरे चुकून झालं. इथून.
माझी काय चुकी होती?
काय चुकी होती काय गुन्हा होता
परत नाही चुकणार अशी परत नाही चुकी करणार बाबा.
आत्या
असली बायको ना करून आणखी पैसे घालून बसलाय तो सावकारण ती बाई उरावर आमच्या येऊन बसली हा तुला जरा तरी लाज आहे का?
अरे ते नाना होते नानामुळे वाचलो आपण माहिती का काल नाना पण आले होते जमीन ते म्हणले की ते तीन लाख रुपये ते नाना पण नेले तू
तुझ्या नावावर केली होय रे तुझ्या नावावर केली होय जमीन.
नाही मग आता पैसे तिकडे भरायचे ते आपण काय करू?
मग
तुम्ही असं रडून माझ्या खचून मी माझ्या धीर खचून जातो मग तुम्ही तरी सपोर्ट करायला पाहिजे की नाही?
हा पैसे द्यायला धीर आला तुझा किरडीचा मोडला बांबू तुझ्या अरे जलमला तेव्हा मेला असतास तरी बरं झालं असतस
आत्या.
बाबा आपण पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लीट करून जेवढे पैसे गेले तेवढे मागे आणण्याचे प्रयत्न करू आपण.
एक काम कर बरं मग चल पोलीस स्टेशनला सगळे जाऊ आणि ते ना पोलीस कंप्लेंट करून ये ना ते बघू काय होत आहे होत आहे का काय
हे बघ नको रडतो तिथं पोलिसांना सगळं नीट सांगायचं हा?
काय
हा.
चल चल
चला
पण तिथं परत पोलिसांना गेलो तिथं परत आपल्या इज्जतीचा नको पंचनामा व्हायला.
अरे भाड खाव इज्जतीचा पंचनामा हे झालं हे काय झालं अ कुठं बेल्ट आहे रे तुझं तुझ्या इज्जतीचा पंचनामा तू बरा केलास हा पंचनामा
अय, तात्या आता म्हणून काय जुळणार आहे कोणत्या गोष्टी आता याच्या डोक्यात दगड घातला आपण तर काय होणार आहे का हा मग माझं काय म्हणणं आहे साधं सोपं होणारी गोष्ट घडलेली त्यांनी बी काय कुठं काय कोणच्या बायाच्या मागे नाही लागला असंच कॉलवर कॉल झाला आणि त्या मला माहिती असे लय पोरं गुतलेत तो अनावराच नाही असे आहेत ना हजारांनी पोरं आहेत तात्या हजाराच्या प्रपंचाचं वाटोळं झाले हे तरी वेळेत हे सावकारकीचे पैसे होते म्हणून जागे झाले म्हणून लोक वाचले जर यात तुमच्या घरचा पैसा असा सगळा घातला असता तुम्हाला काय कळलं असतं?
हं. नाही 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 हो हो. हो. बरोबर आहे बरोबर आहे.
हा
हो पण मी काय म्हणतो ना ना पोलीस स्टेशनला जाऊन हो
नाही पोलीस स्टेशनला वाचा फुटत ना पोलीस स्टेशनला गेले ना शंभर टक्के वाचा फुटत तसं काय विषय नाही
हो तर मग मी तेच म्हटलं याला घेऊन ये ना पोलीस स्टेशनला जाऊन एकदा हे केलं म्हणजे ते हे होईल ना ना ना
आणि तुम्ही बी चला की आमच्या.
नाही नाही जाऊ आपण त्याचा विषय नाही काही पण परिस्थिती कसं होतं ह्या गोष्टींना ना जेवढा पोलिसांचा धाक पडेल ना तेवढ्या या गोष्टी जगात कमी होतात काय झालं आजकाल आहे ना पोलिसांचा धाका असला एकदा एकदा आता आजच येत समजा याला ब्लॅकमेल करतेत ना याला पोलिसांचा धाक दाखवला की याची ब्लॅकमेलिंग बंद होणार पोलीस आहेत रावते त्यांचा काय नाद करायचंय एका मिनिटात दुनियाला हुडकून आणते तर ती काय विषय आहे काही पण अशी लय बरबाद झाली त्याची याच्यासारखी आहेत ना हजारो बरबाद झाले तुम्हाला सांगतो हे तर समजा हे तर वेगळं मॅटर आहे अहो ऑनलाईन ऑनलाईन याच्यावर मोबाईलवर ही खेळ ती खेळ ही गेम खेळ ती गेम खेळ यांनी काही जणांची घर बरबाद झाली तुम्ही विचार करा काय आहे बापाला कळतं ह्यो काय करतो मोबाईल घेतलं खुटरुटू खुटरुटू झालं आईला कळणार बापाला कळणार बायकोला कळणार
हो जर पैसे भेटले तर भेटले. हा. हो. बरोबर आहे. हो हो नाही बरोबर आहे. हो झालेत ना झाले हो. हो झालेत ना. तर आम्हाला तर काय कळत आमच्याकडे तसले मोबाईलच नाहीत बघायला
बरं याला थोडीफार अक्कल नाही आता हो नाही घटना घडी जाऊ दे याला काय हाणू मारू नका विषय सोडून द्या ती क- होईन क्लिअर सगळं आणि जरी ब्लॅक आता एक काम कर ना तुला ब्लॅकमेल करते फोनच फोडून टाक नंबर ठेवून नको, काय तुला येईन कोणा जाळ करून टाक ती पोलीस स्टेशनला गरज नाही जायची डायरेक्ट कार्ड फेड फोडून टाक संपला विषय तुला काय कॉल येईल याला वाटलं कुठेतरी व्हायरल करेन म्हणून हे
हा ते कुठे ते फोन मी मीच फोडून टाकीतो हो हो. कुठे ते ते मोबाईल मीच फोडून टाकीतो
हा.
हो.
भेटतोय बाकी काय विषय आणि ती एकदा नाही कॉल झाला ना व्हायरल बिरल नाही करत त्यांच्यात बी एवढा दम नाही चला जाऊ का मग मी.
हा हा चालेल चालेल चालेल.
चल का सुनबाई होय घरात आणि सुधार जरा आता परत आता या- याच्यात ही करू नको काय आलो जरा मी गावातून.
हा.